बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मालवणमध्ये पाळीव कुत्री हरवली, शोधासाठी नागरिकांना आवाहन. मालवण धुरीवाडा परिसरातील रहिवासी कौस्तुभ चंद्रकांत फोंडबा यांची झेना नावाची पाळीव कुत्री 7 फेब्रुवारीच्या रात्रीपासून हरवली आहे. झेना ही पॉमेरियन जातीची असून तिचे केस तांबड्या रंगाचे आहेत. साधारण 1 फूट उंचीची आणि सुमारे 2 वर्षांची आहे. झेना हरवल्यामुळे कुटुंबियांमध्ये चिंतेचे वातावरण असून परिसरात तिचा शोध सुरू आहे. संबंधितांचा फोटो आणि व्हिडिओ क्लिप उपलब्ध करून देण्यात आली आहे. झेना कोणाला आढळल्यास कृपया तिला सुरक्षितपणे खालील दिलेल्या पत्त्यावर आणून देण्याची विनंती करण्यात आली आहे. आणून देणाऱ्यास योग्य ते बक्षीस दिले जाईल असेही कुटुंबियांनी सांगितले आहे. पत्ता: धुरीवाडा मालवण, तोंडवळकरांच्या चक्कीच्या बाजूचे घर. संपर्क 7506829118. नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.